नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी samadhan स्वागत करतो तुमचं आजच्या हवामान अंदाज बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस पडत आहे, मात्र काही ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी पुढील 24 तासात राज्यात पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. हा पाऊस पुढील 24 तासात कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात असेल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, वारसावणी गोंदिया या भागात आपल्याला अतिवृष्टीसारखा मोठा पाऊस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर भंडारा, उमरेड, नागपूर, वर्धा, आर्वी या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी होताना दिसत आहे. या ठिकाणी पुढील 24 तासात अतिवृष्टीसारखा भयानक पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ, अमरावती, कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यानंतर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर उमरखेड, पुसद, वाशिम, हिंगोली, लोणार, जिंतूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर खामगाव, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जळगाव, पारोळा, शिरपूर, धुळे, साक्री, नंदुरबार या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर माजलगाव, परभणी, नांदेड वाघोला, परळी या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर लातूर, उदगीर या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर केज, पेठ, बार्शी, तुळजापूर, जामखेड, करमाळा, बीड, इंदापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर अहमदनगर, दौंड, बारामती या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर जेजुरी, बारामती या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, वडूज, विटा, कराड या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात बघायला मिळेल. गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आपल्याला सर्वत्र पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. दररोजचे पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.